घरामध्ये थोडं काही नवरा बायकोचं भांडण झालं की नवरा लगेच आईबापाला सांगतो की हे बघ आई, हिनं असं बोलायली बघ, असं वागायली बघ. तेव्हा आईनं समजून सांगणं गरजेचं असतं तिच्या नवऱ्याला की बाबा पुढंच आहे, लहानच आहे, तिनं काही संसार पहिले केलेलं नाही, नवीन आहे, आपल्या घराला ॲडजस्ट करून घ्यायला तिला वेळ लागल, होत असेल. बरं त्या बाईनं कुणापाशी बोलायचं? तिनं नवऱ्यालाच अंतकरणातल्या गोष्टी सांगणार ना. तिनं आलेली असती कुणासाठी? नवऱ्यासाठी. पण ती आया असं करत नाहीत बरं का. लगेच आया म्हणणार, मी तुला सांगतच होते की तिला लय डोक्यावर नको घेऊ, बघ शेपारली का नाही आता तिनं, बसली का नाही आता तुझ्या डोक्यावर, मी तुला पहिलंच सावध केलं की बाबा बायकोला डोक्यावर नको घेऊ, आता ती अशीच वागणार. म्हणजे होता होईल एवढं प्रयत्न करणार आई त्याला भडकवायचा. मग आता तो समजून घ्या, जर हिनं समजून सांगितलं तर तिनं समजून घेतलं असतं, पण आईच्या बोलण्यानं आणखीन मग त्याचा माथा गरम होणार आणि नवरा बायकोत वाद होणार. मग नवरा बायकोत वाद झाले आणि वाद झाल्यानंतर जर त्यानं बायकोला म्हणला ना, जा तुझ्या माहेरी, मला तू नको आहेस, मग ती जर सून माहेरी, आता आईचं भांडण झाल्यानंतर सुनाला माहेरी पाठवलं की परत त्या पोराला हीच आई बोलणार, जर तिला माहेरीच पाठवायचं होतंच तर मग लग्नच कशाला केलं, नक्की तिचं माहेरात काहीतरी कुटाणे आहे, तेव्हा तर ती इथं भांडत बसती आणि माहेरी पळायचा प्रयत्न करते. म्हणजे फिरून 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 तुम्ही त्या सुनाला इतकं टार्गेट करताय की सगळीकडून दोषी. तिनं सासरी व्यवस्थित नांदेत असेल तर आपल्या पोराला भडकाव भडकावी करायची, मग पोरांचं सुनाचं भांडण झालं आणि ती जर 4 दिवस माहेरी गेली तर परत असं सांगायचं की तिचं काहीतरी कुटाणा चालू असेल म्हणून तर तिनं माहेरी पळती, असं करते तसं करते. अरे कुठवर त्या सुनानं अत्याचार सहन करायचे तुमची? खरंच कठीण आहे. त्या बिचारीनं कसं वागावं ना हे तिलाच मुळात कळत नाही.